आणि आता लाडकी बहीण या योजनेसंदर्भातली महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पैसे मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर लवकरच हे पैसे जमा केले जाणार असल्याचीही चर्चा आहे.
लाडक्या बहिणींसाठी आज आनंदाची बातमी आहे, म्हणूनच बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये येणार. नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित येण्याची शक्यता. बघा बहिणींनो, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित येण्याची शक्यता आहे. पुढच्या महिन्यात बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होऊ शकतात. बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित येणार का असा प्रश्न बहिणी विचारू लागलेला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये एकत्रित 3000 रुपये येण्याची शक्यता आहे. पहा बहिणींनो, महत्त्वाची अपडेट. नोव्हेंबर महिना संपायला आला, अवघे 8 दिवस उरलेले आहे. त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न लाडक्या बहिणी विचारत आहे. याच दरम्यान राज्यात सध्या निवडणुकांचे वारे वाहत आहे. याच काळात पैसे येणार की नाही असा प्रश्न विचारला जात आहे. अशातच आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र याचबाबत कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही. नोव्हेंबर महिना संपायला आला तरी अद्याप हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. त्यामुळे आता पुढच्या महिन्यामध्ये 2 महिन्याचे हप्ते एकत्रित येणार का असा सुद्धा प्रश्न बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. हे बघा बहिणींनो, 2 आणि 3 डिसेंबर रोजी नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहे. त्याचमुळे त्याआधी किंवा त्यानंतर बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकतात. जर या निवडणुकानंतर पैसे जमा होत असतील तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित मिळू शकतो. मात्र याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच बहिणींनो, जर तुमचा हप्ता नोव्हेंबर महिन्याच्या या आठवड्यात नाही आला तर डिसेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये येणार आहे. मात्र याच अगोदर GR देखील येणे गरजेचं आहे, परंतु लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. हे बघा बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला KYC करणे गरजेचं आहे. जर तुमची KYC साठीची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे, म्हणजेच 31 डिसेंबरपर्यंत तुम्ही KYCची प्रक्रिया करू शकता.
जर तुम्ही KYC केली नाही तर तुम्हाला त्यानंतरचे 1500 रुपये मिळणार नाही. अजूनपर्यंत 1 कोटींपेक्षा जास्त लाभार्थी महिलांची KYC करणे बाकी आहे. बघा बहिणींनो, यामध्ये ज्या बहिणींचे पती किंवा वडील हयात नाही अशा बहिणींचाही समावेश आहे आणि त्या बहिणींसाठी आता नवीन KYCची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्यामुळे आता त्यांना KYC प्रक्रियेला वेळ लागणार नाही. या कारणांमुळे KYC साठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर बहिणींनो, तुम्ही फक्त 2 मिनिटात KYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर बघा बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. आता लाडक्या बहिणींचं टेन्शनच दूर झालेलं आहे. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभ्रम दूर केलेला आहे. ही योजना कधीही बंद होणार नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. ते पालघर येथे नगर परिषद निवडणुकांच्या प्रचार सभेत बोलले होते. पुन्हा एकदा ही योजना बंद होणार नसल्याचं एकनाथ शिंदे यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे ज्या पात्र लाडक्या बहिणी आहे त्यांना लाभ मिळतच राहणार आहे. आताची सर्वात मोठी आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट म्हणजेच लाडक्या बहिणींना आज तर काही पैसे मिळणार नाहीयेत, पण उद्यापासून 1 ते 2 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. बघा बहिणींनो, यादी सुद्धा आलेली आहे. यादीत तुमचे नाव चेक करा. आता बहिणींनो, तुम्ही म्हणाल यादीत नाव कसे चेक करा. जर तुमच्याकडे टाइम असेल तर तुम्ही अंगणवाडीमध्ये जाऊन यादीत नाव चेक करू शकता किंवा महिला व बाल विकास विभागामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही यादीत नाव चेक करू शकता. नाहीतर मग सोपी स्टेप आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जायचंय, गुगल ओपन केल्यानंतर लाडकी बहीण योजनेची वेबसाईट टाकायची आहे. तिथे आधार क्रमांक टाकून जर तुम्हाला OTP आला तर तुमचे नाव यादीमध्ये 100% आहे. आणि बहिणींनो, तुमचे 3 ते 4 दिवसामध्ये हे वाटप जे आहे ते होणार आहे. आणि हो बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे KYCची प्रक्रियेची मुदत 31 डिसेंबर पर्यंत आहे. त्यामुळे लवकरात लवकर KYCची प्रक्रिया पूर्ण करा आणि कसली काळजी करू नका, तुमचा हप्ता 1 ते 2 दिवसामध्ये येणारच आहे. आणि बहिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवीन अपडेट लवकर कळेल.